नमस्कार मित्रांनो, मी Pavan Nagargoje. मित्रांनो, आज आपण मराठवाड्याच्या त्या जखमेबद्दल बोलणार आहोत जी प्रत्येक पावसाळ्यात उघडते. आभाळ कधी कोसळतं, कधी कोरडं राहतं, पण मायला त्रास मात्र कायम शेतकऱ्यालाच. आपण जगणं हे फक्त पावसावर अवलंबून. पाऊस कमी आला तर दुष्काळ, जास्त आला तर पूर, आणि ह्या दोन टोकांच्या मध्ये शेतकरी अक्षरशः चिरडला जातो. गेल्या काही दिवसांत मराठवाड्यात असा पाऊस आला की नदी नाले तुडुंब भरले, गावं पाण्याखाली गेली, शेतातलं उभं पीक डोळ्यासमोर वाहून गेलं, किती घरं कोसळली, जनावरं मेलं, पण कुणाच्या हाती काय लागलं? फक्त दुःख. सरकारचे मोठे लोक काय म्हणतात? आम्ही मदत करू, कर्जमाफी करू, पीक विमा मिळेल. अरे पण ते सगळं कागदावरचं नाटक आहे, हातात काही लागत नाही. आज शेतकरी उघड्यावर बसलाय, बायकोच्या डोळ्यात पाणी आहे, लेकरं उपाशी पोटी झोपलीत, घरात धान्याचं दाणं नाही आणि अंगावर बँकेचे कर्ज. अरे ह्यापेक्षा भिकार जगणं कुठं आहे का? अन्नदाता म्हणे आम्ही, पण खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट कशी आहे? खरी गोष्ट अशी आहे की अन्नदाता उपाशी आहे, भिकारी आहे, त्याचं पोट भरणारं कुणी, त्याचं न्याय देणारं कोणी? पूर आला की सगळं वाहून जातं, दुष्काळ आला की सगळं करपतं, पण आमच्या नशिबात फक्त नुकसान, फक्त रडणं, फक्त संघर्ष. अरे सरकारवाल्यांनो, तुमच्या गाड्या, तुमचे दौरे, तुमच्या घोषणांची आम्हाला काही किंमत नाही. आम्हाला हवी आहे खरी मदत, तातडीची, थेट आणि खरी. आता वेळ आली आहे शेतकऱ्याच्या आक्रोशाची. कारण लक्षात ठेवा, शेतकरी मेला तर शहरातल्या लोकांचं पोट उपासं राहील, शेतकरी वाचला तरच महाराष्ट्र वाचेल. हा पाऊस म्हणजे आमच्यासाठी वरदान नाही, सरळ शापच झालाय. कधी चार थेंब पाणी पडावं म्हणून शेतकरी आकाशाकडे पाहतो, तर कधी ओसंडून पडणाऱ्या पावसाने सगळंच वाहून जातं. मराठवाड्याचा शेतकरी म्हणजे नशीबवान नाही, तो कायम बळी आहे. कधी दुष्काळाचं, कधी पुराचा, कधी सरकारच्या खोट्या आश्वासनांचा. गेल्या आठवड्यातच किती गावं पाण्याखाली गेली, किती जनावरं वाहून गेली, किती शेतं उद्ध्वस्त झाली, पण सरकारच्या फाईलवर लिहिलंय फक्त स्थिती नियंत्रणात आहे. अरे नियंत्रणात आहे तुमच्यासाठी, पण गावकरी मात्र चिखलात पडून रडतोय. पीक विमा कंपन्यांना लाखो कोटींचा नफा होतो, पण आमचं नुकसान भरून देताना हात आखडतो. सरकार मदतीच्या घोषणा करतं, पण ती मदत पोहोचायला महिनो लागतात. आमच्या बायका लेकरं उपाशी बसतात, पण नेत्यांचे पोट मात्र नेहमी तुडुंब भरलेले.
ह्या सगळ्याला काय म्हणायचं? याला म्हणायचं फसवणूक, सरळ सरळ लूट. अरे शेतकरी जर पीक पिकवणार नाही तर शहरातल्या लोकांच्या ताटाला काय पडणार? तुमच्या मोठमोठ्या हॉटेलातली भाजी, धान्य, दूध हे सगळं कुठून येतंय? ह्या शेतकऱ्याच्या रानातून. आणि तोच शेतकरी आज भिकारी झालाय. आज वेळ आली, शेतकरी गप्प बसणार नाही. पुराच्या पाण्यात बुडून गेली तरी आवाज दबणार नाही. सरकारला, अधिकाऱ्यांना, विमा कंपन्यांना सगळ्यांना जबाबदार धरलं जाईल. लक्षात ठेवा, गावं पुरानं बुडाली, पिकं वाहून गेली तरी शेतकऱ्याची आत्मा अजून जिवंत आहे आणि हा आत्मा पेटला तर महाराष्ट्र हादरेल. आज शेतकऱ्याचा आक्रोश स्पष्ट आहे. आम्हाला ढोंगी आश्वासनं नकोत, आम्हाला फक्त हक्काची खरी मदत हवी. शेतकऱ्याच्या घरातलं दुःख, आज हजारो शेतकरी आपल्या लेकरांना पोटभर जेवण देऊ शकत नाही. आई बापाच्या डोळ्यात अश्रू आहेत. घरं वाहून गेलीत, जनावरं मेलीत, शेती उद्ध्वस्त झालीये, पण तरीही सरकार म्हणतं सगळं नियंत्रणात आहे. अरे नियंत्रणात काय आहे रे? फक्त तुमच्या वातानुकूलित खोलीतलं एसीचं नियंत्रणात आहे. गावातल्या शेतकऱ्याच्या घरातलं भांड तर रिकामच आहे ना. पुरानं घरं नेली, दुष्काळानं पीक करप करपवली, पण त्याहून मोठा शत्रू आहे हा बेफिकीर सरकार. कागदावर हजारो कोटींची मदत दाखवली जाते, पण शेतकऱ्याच्या हातात मात्र शून्य लागतं. शेतकरी विचारतोय, आमचं नुकसान खरं मोजलं जातंय का? पीक विम्याचे पैसे मिळणार की नाही? आज शेतकरी उभा आहे का? कठीण प्रश्नासमोर तुमचं जगायचं कसं? अरे बचायचं कसं? पण बघा, शेतकरी तगतो, तो जगण्यासाठी लढतो, तो लेकरांच्या भविष्याकरता शेवटचा श्वासही लढाईत घालवतो. म्हणूनच आजचा आक्रोश हा फक्त तक्रार नाही, तर एक इशारा आहे. इशारा सरकारला, अधिकाऱ्यांना आणि विमा कंपन्यांना की शेतकऱ्याचा आवाज गप्प बसणार नाही. शेतकरी उठला तर सगळी सत्ता हादरेल. लक्षात ठेवा, शेतकरी म्हणजे देशाचा कणा आहे. हा कणा जर मोडला तर महाराष्ट्र उभाच राहणार नाही. शहरातल्या लोकांच्या ताटात अन्न जाणार नाही, उद्योगधंदे कोसळतील. मग तुमच्या राजकारणाचं काय होईल? म्हणूनच शेतकरी वाचवा, शेत वाचवा, महाराष्ट्र वाचवा. कारण शेतकरी वाचला तरच महाराष्ट्राचं भविष्य वाचेल. शेतकरी वाचला तरच देश वाचेल. शेतकरी वाचवा, महाराष्ट्र वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जाताना आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कारण जर तुम्ही शेअर केला नाहीत, लाईक केला नाहीत तर आपलं चॅनल हे असंच पडून राहील कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.